नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, अजिबात स्किप करू नका, कारण की मी या व्हिडिओत खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला देणार आहे. महत्त्वाची माहितीच नाही आहे ही, हा माझा अनुभव आहे आणि आज मी तो तुम्हाला सांगणार आहे. तर त्याचं झालं काय की काल दुपारची अशी निवांत वेळ होती, जेवणं खावणं करून मी मस्त झोपले होते, खरंच सांगते. आणि अचानक भयानक फोन वाजला. झोपेत असल्याने मी फोन घेतला आणि बोलायला लागले, तर पलीकडून मला एक ऑटो रेकॉर्डेड मेसेज ऐकू आला. Hi, this is call from telecom industry and your telephone number will get suspended within two hours because you are doing some kind of fishious activities from your telephone number. आणि पुढे असं कॉल ऑफ ॲक्शन होतं की जर तुम्हाला याबद्दल काही आक्षेप घ्यायचा असेल, काही हरकत असेल तर प्रेस टू, आणि जर तुम्ही हे ॲक्सेप्ट करत असाल तर प्रेस वन. अर्थातच मी ॲक्शन मी नंबर दोनचं कीबोर्डवरून बटन दाबलं आणि दुसऱ्या क्षणाला एका माणसाशी माझं बोलणं व्हायला लागलं. तो माणूस तिकडून कॉन्फिडेंटली म्हणाला, नमस्कार, मैं टेलीकॉम इंडस्ट्री से बात कर रहा हूँ, दिल्ली की टेलीकॉम इंडस्ट्री से. मी थोडीशी सावध झाले. म्हटलं हा काय प्रकार आहे आणि माझा फोन नंबर का बरं कोणी सस्पेंड आणि ब्लॉक करणार आहे दोन तासात? तर त्याचं झालं असं की माझा आयडियाचा नंबर होता, तो मी अगदी परवाच रिचार्ज केला होता. मध्यंतरी बरेच दिवस माझ्याकडे पैसे नसल्याने तो फोन माझा बंदच होता आणि लागतही नव्हता तो नंबर म्हणून. तर मी जराशी गडबडले. मी बोलायला लागले त्या माणसाशी, म्हटलं सर ये क्या हो गया, म्हटलं क्या है ये, क्या मैसेज है ये? तो म्हणे नहीं नहीं, आपके मोबाईल का नंबर ये जो है. मग त्यांनी माझा मोबाईलचा नंबर सांगितला आणि असं म्हणाला की आप लोगों को अपने मोबाईल से कुछ मेसेजेस भेज रही है. म्हटलं मी? अहो मी ते झोपले, म्हटलं मी कशाला कोणाला मेसेजेस करू. <laughs> तर तो असं म्हटल्याने मी त्याला विरोध केला, जे स्वाभाविकच होतं. तर तो पलीकडचा अतिशहाणा, तो मला त्यांनी तो म्हटला तुमच्या फोन तुमच्या नावावर आणखीन एक नंबर रजिस्टर झाला आहे आणि त्यांनी मला एक फेक नंबर वाचून दाखवला. तो म्हणाला हा मोबाईल नंबर तुमच्या नावावर रजिस्टर झाला आहे. म्हटलं माझ्या नावावर? माझं नाव काय आहे? तर त्यांनी संभाषणात पाच मिनिटापूर्वी, म्हणजे जेव्हा आमचं कॉन्व्हर्सेशन चालू झालं तेव्हा माझ्याकडून माझा माझं नाव विचारायचा प्रयत्न केला होता. तर मी पटकन फक्त माझं आडनाव त्याला सांगितलं होतं, नाव मुद्दाम सांगितलं नव्हतं. तर तो अतिशहाणा तिकडून मला म्हणाला, अभी तो आपने बताया आपका सरनेम. मी म्हटलं, त्याच्या या उत्तरावरनं मी सतर्क झाले. म्हटलं, मेरा सरनेम तो आप बताइए ना, क्या नाम है मेरा, क्या नाम है मेरा पूरा? असं मी जरा खडसावून विचारल्यावर पलीकडून तो म्हणायला लागला, ठीक है चलिए मैं आपको आपका नाम बता देता हूँ. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, हल्ली सोशल मीडियावर जे लोक ॲक्टिव्ह आहेत ना, तर त्यांची सगळी इन्फॉर्मेशन सोशल मीडियावर अवेलेबल आहे. मी ॲड कॅम्पेन्स रन करत असते. मी सायबर रक्षक नावाचं एक पेज चालवत होते, ज्याच्यावरून ज्याच्यावरून मी खूप चांगलं काम उभं केलं होतं सायबर क्राईमशी रिलेटेड. आणि अनेक ठिकाणी मी जाहिराती ज्या सोशल मीडियावर करते माझ्या वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीजचा, त्याच्यात मी माझा नंबर दिलेला असतो, because मी चांगलं काम करते. आणि हल्लीच्या जगात डेटा इतक्या पद्धतीने कुठे कुठे गहाळ होत असतो, चोरी होत असतो, तर आपल्याला माहिती नसतं की आपला डेटा कोणी कुठे केव्हा वापरला आहे आणि तो कसा वापरला जातो आहे. तर कसं कोण जाणे, ह्या माणसाने दोन मिनटं लावले आणि माझं नाव त्याला बरोबर सांगता आलं. आता मी पूर्ण गडबडले. बघा मित्रांनो, जरी मी सायबर क्राईमचं काम करते पण तरीसुद्धा जेव्हा अचानक आपण एखाद्या गोष्टीत असतो आणि असे फोन येतात आणि जेव्हा आपण मुख्य म्हणजे सतर्क नसतो, तर त्यावेळेला त्याचा बरोबर उपयोग ह्या भुरट्या चोरांना ऑनलाईन जे करतायत फ्रॉड्स त्यांना नक्की होत असतो. तर मी एक सेकंदभर चमकले आणि मग तो म्हणायला लागला, त्याचा आवाज माझ्यावर चढला. तो मला असं जाब विचारल्यासारखं करायला लागला, तुम्हाला तर माहीत, आपको तो पता है ना म्हणे. हे सगळं हिंदीत कॉन्व्हर्सेशन चालू होतं, मी आता मराठीत सांगते. तो असं म्हणायला लागला, तुम्हाला तर माहिती आहे ना म्हणे की आधार कार्ड किंवा तुमचं पॅन कार्ड किंवा गव्हर्नमेंटच्या I D प्रूफशिवाय तुमच्या नावावर मोबाईल नंबर रजिस्टरच होत नाही, मग असं कसं काय झालं म्हणे, त्या ह्याचा अर्थ तुम्हीच ते केलेलं आहे. जेव्हा तो असं खडसावून बोलायला लागला तेव्हा माझ्या डोक्यात एकदम अशा खूप साऱ्या घंटा वाजल्या. म्हटलं साला हे काहीतरी लफडा आहे, हा फोन काहीतरी भयंकर आहे. पुढच्या क्षणाला मी त्याला म्हटलं, हां तर मग काय तुम्हाला काय म्हणायचं आहे, माझा फोन बंद होणार आहे का दोन तासांनी? म्हणे हां. तर म्हणे आत्ताच्या आत्ता तुम्ही म्हणजे टेलिकॉम ऑफिसर म्हणून मला मी जी माहिती विचारतोय ती सांगा म्हणे. तुम्ही अमुक तारखेला कुठे होतात, तुम्ही तमुक तारखेला काय केलं आणि तुम्ही दिल्लीत कशाला गेला होतात. हे असले प्रश्न यायला लागले आणि त्याची भाषा जशी होती त्याच्यावरनं मला कळून गेलं की हा एक फ्रॉड कॉल आहे. पण बघा की मी अलर्ट खूप नंतर झाले, कारण मी अक्षरशः झोपेच्या भरात होते. मला कळ म्हणजे समजत नव्हतं की असा फोन का येतोय. एक तर माझा फोनही बंद होता इतके दिवस आणि तो आल्यानंतर मला असं वाटलं की खरंच असं काही झालं आहे का की माझ्या नंबरचा कुठे कोणी गैरवापर तर करत नाही आहे ना. म्हणून मी जराशी गडबडले होते. आणि मग नंतर अर्थातच मी त्या माणसाला फक्त एवढंच म्हटलं की ठीक आहे, माझा फोन बंद झाला तरी चालेल, पण मी कोणालाही माझी कुठलीही खाजगी माहिती मोबाईल फोन कॉलवरून देणार नाही आणि जर माझ्या मोबाईलचा मिसयूज होत असेल तर मी प्रॉपर पोलिसांकडे जाईन आणि त्यां त्याची रीतसर मी कंप्लेंट करेन आणि जर मला तसं आढळून आलं तर काय स्टेप्स घ्यायच्या त्या मी माझ्या माझ्या घेईन, ओके, तू नको काळजी करू, असं म्हणून मी तो फोन कट केला. पुढच्या क्षणाला मी माझ्या मिस्टरांना याबद्दल माहिती दिली आणि काही ओळखीच्यांना असा फोन येतोय याबद्दलची माहिती दिली. जेव्हा मी फोन कट केला मित्रांनो, तेव्हा माझ्या माझ्या लक्षात आलं की तो कॉल कुठून आला होता, तर तिथे श्रीलंका दिसतंय. तो कॉल जिथून आला आहे तर खाली श्रीलंका आहे आणि नंबरसुद्धा एक नॉर्मल ऑर्डिनरी मोबाईल नंबर आहे साधा. तर मित्रांनो, मला हे सांगायचं आहे की जेव्हा आपण कुठलेही काम करतोय आणि अननोन कुठल्या नंबरवरनं फोन येत आहेत तर कृपया काळजी घ्या. तुमची वैयक्तिक कुठलीही माहिती कोणालाही फोनवर सांगू नका आणि तुमची जी कागदपत्रं आहेत, पॅन कार्ड, आधार कार्ड, ही सुद्धा कुठेही अनधिकृत ठिकाणी देऊ नका. अनेक वेळेला अनेक पद्धतीने ही कागदपत्रं मागितली जातात आणि हल्ली तर काय झालं आहे की सोशल मीडियावरती इतके पोर्टल्स आहेत की कोणावर कधी कधी लक्षातसुद्धा येत नाही की आपण नकळत आपली माहिती इकडे फिलअप केली आहे. कारण सगळीकडे ऑप्शन असतो साइन अपचा, साइन इनचा. तिथे आपल्याला आपली जन्मतारीख विचारली जाते. नंतर आपली एक तो क्वेश्चन येतो बघा की तुम्ही जर पासवर्ड विसरलात तर त्याला की क्वेश्चन काहीतरी त्याला म्हटलेलं आहे सगळीकडे. तर अशा वेगळ्या वेगळ्या क्वेश्चन्सची उत्तरं जी आपण देतोय, हा डेटा कुठे ना कुठे आपला स्टोअर स्टोअर होतोय आणि कोणी ना कोणी तो वापरत आहे जे आपल्याला माहिती नाही आहे इथे बसून. पण म्हणूनच सतर्क राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्कॅमर्स आणि हे फ्रॉडस्टर्स आहेत, तर त्यां त्यांना कसं ओळखायचं? म्हणजे आता हा उदाहरणार्थ हा फोन आल्यावर मी पण आधी गडबडले होते मी. तर काही महत्त्वाचे मुद्दे आणखीन सांगते की कोणीसुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंटची ऑथॉरिटी अशा पद्धतीने कधीही फोन करत नाही. तुम्हाला कधीही टेलिकॉम खात्यातून फोन येणार नाही. तुम्हाला कधी इलेक्ट्रिसिटीचं बिल भरल्याची आठवण करणारा फोन येतो, पण अशा पद्धतीने फोन येत नाही की ज्यातून तुम्हाला थ्रेटनिंग काहीतरी येत आहे. हां, तर हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे की जर तुम्हाला लक्षात आलं नाही की हा खरा फोन होता का खोटा, हे जर तुम्हाला ओळखता येत नसेल तर नेहमी कॉन्व्हर्सेशनमध्ये थोडासा पॉज घ्या, थोडासा वेळ लावा उत्तरं द्यायला आणि तेवढ्या वेळात विचार करा.
मला आठवतं पूर्वी असं खूप व्हायचं की जेव्हा क्यू आर कोड्स आले होते आणि आपल्याला पेमेंट कसं करायचं क्यू आर क्यू आर कोडच्या थ्रू हे माहिती नव्हतं, तर अनेक जणं फसवले जायचे अशा पद्धतीने. कारण की समोरचा म्हणायचा मी एक लिंक पाठवतो, मी एक क्यू आर कोड पाठवतो, मग तुम्ही तो स्कॅन करा आणि मग तुम्ही अमुक करा तमुक करा. आणि ज्याच्यात कॉल ऑफ ॲक्शन दिलेली असते, म्हणजे जेव्हा आपलं व्हर्बल कम्युनिकेशन चालू असतं आणि समोरच्याकडनं काही कॉल ऑफ ॲक्शन आली ना, तर आपली बॉडी असते ती इतकी इन्स्टंट आहे की आपण पटकन तशी क्रिया करतो. हे काय म्हणजे कोणाला चुकलेलं नाही आहे, त्याच्यामुळेच खरं तर खूप आपल्याकडनं गोष्टी होतात. आता खूपदा असं व्हायचं की म्हणजे फ्रॉडस्टर्ससुद्धा इतके इतके बनेल आणि इतके हुशार कॅटेगरी म्हणायचं त्यांनासुद्धा, की त्यांच्या डोक्यात इतक्या आयडियाज येतात आणि इतक्या गैरपद्धतीने ते लोकांचं शोषण करत असतात. तर पूर्वी मला आठवतं की माझ्यासमोर एक घटना घडली होती की पलीकडच्याने सांगितलं की तुम्हाला एक लिंक आली का, तर एक गृह एक गृहस्थ होते ते हो म्हणाले, लिंक आ गई म्हणे. तर म्हणे अभी सेंड करो म्हणे, आणि <laughs> सेंडचं बटन दाबलं. आता जर पलीकडचा माणूस म्हणाला आहे की मी तुम्हाला पैसे पाठवतो आहे, तर तुम्ही तुम्हाला आणि तो सांगतोय की तुम्ही सेंडचं बटन दाबा, तर तुम्हाला हा फरक लक्षात आला नाही. ह्याचं मला तेव्हा एवढं आश्चर्य वाटलं की काका पण गडबडू शकतात. म्हणजे age is not the bar हे मला म्हणायचं आहे की कुठल्याही वयाचा कुठलाही माणूस सायबर फ्रॉडमध्ये फसवला जाऊ शकतो. आणि काल मी सुद्धा अशीच फसवली, अर्थात फसवले जाण्यापेक्षा सुद्धा काय झालं होतं माहिती आहे का, जेव्हा त्या माणसाची आवाज जरब आली ना, तेव्हा मला असं वाटलं की बापरे, हे हा माणूस कोण आला मला विचारणार की मी अमक्या तारखेला कुठे जाते. हा देश जर माझा आहे तर मी या देशात चांगली नागरिक बनून, म्हणजे इतरांना त्रास न देता, कोणाचंही काही नुकसान न करता चांगल्या पद्धतीने मी या देशात कुठेही फिरू शकते. मला भारताने तो अधिकार दिलेला आहे, त्याच्यामुळे मी कुठल्याही ठिकाणी कोणत्याही तारखेला जाऊ शकते. तर हा माणूस का माझ्या चौकशा करतोय? <laughs> मित्रांनो, की बरेचदा असं होतं की आपल्याला खूप माहिती असतं, पण आपण ती माहिती आपल्या त्यावेळेला प्रोसेस करता येत नाही. अनेक म्हणजे अनेक माणसांचे अनेक स्वभाव आहेत आणि अनेक स्वभाव दोष आहेत, व्यक्ती तितक्या प्रकृती आहेत. सो तुम्हाला कुठला पॅटर्न आहे की तुमची बॉडी हे मेकॅनिझम तुमचं स्वतःचं संरक्षणाचं अलर्ट तुम्हाला करण्याचं करत असते, हे तुमचं तुम्हाला ओळखून अशा वेळेला सावध राहायचं आहे. इतकंच सांगण्यासाठी आज हा व्हिडिओ मी करते आहे. आणि हा माझा ताजा ताजा अनुभव आहे. असे अनेक अनुभव अनेकांना येत असतात. तर तुम्हालासुद्धा रिसेंट डेजमध्ये कुठल्याही प्रकारचा असा काही सायबर फ्रॉडचा अनुभव आला असेल तर तो मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर वेळोवेळी करत असते.
तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या विषयावर तुम्हाला काही बोलायचं असेल तर जरूर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून कळवा. धन्यवाद. थांबते.